आपण टाळ्या गजरात सर्वांचं स्वागत करायचं आहे. आज या ठिकाणी
आज या ठिकाणी भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, Rasap, शेतकरी संघटना, रयत जे आपले मित्र पक्ष आहेत या सगळ्याच्या प्रमुख कार्यकर्त्यांना आज या ठिकाणी आदरणीय चंद्रकांत दादांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या नियोजनासंबंधामध्ये बैठक ठेवलेली होती, परंतु वेळ झालेला आहे, त्यामुळं आज आणि तुम्ही इकडं बापूंनी स्वागत ठेवलंय, तिकडं दीपक आबांनी ठेवलंय, पुन्हा भारतीय जनता पक्षाचं वेगळं, त्यामुळं तिथलं सगळं न करता जवळ्याला, त्यामुळे एकत्रच या ठिकाणी आपण सगळ्यांना बोलवलेलं आहे. सगळ्याला भाषणं करायची, बोलायची खूप आहे इच्छा आहे, परंतु दादांना पुण्यात पोचायचं आहे परत, त्यामुळं आज फार भाषणं न करता भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मी आपल्या सगळ्याचं स्वागत करतो. आणि यानंतर आपल्या तालुक्याचे आमदार शहाजी बापूंनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावं, कारण ही काय सभा नाही पाची पक्षांना, याचं नियोजन झटका विटकार काही नाही, याचं नियोजनाकरता आपण कार्यकर्ते म्हणून बोलवलं आहे, बाकीचं पब्लिक कोण नाही आहे, त्यामुळे आदरणीय बापूंनी त्याची सुरुवात करावी अशी त्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, भारतीय जनता पार्टीचे राज्याचे ज्येष्ठ नेते आणि आमचे विद्यार्थी चळवळीपासूनचे भावासारखे जिव्हाळ्याचे मित्र आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. घाई गडबडीचा दौरा झालेला आहे. आता इथून पुढं घाई गडबड सगळी होणार आहे, कार्यकर्त्यांनी समजून घ्यावं. ही निवडणूक देशाची सार्वत्रिक निवडणूक आहे. प्रत्येक निवडणुकीचे प्रश्न वेगवेगळे असतात आणि देशाच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या समोर तुम्ही आम्ही जात असताना स्थानिक प्रश्न सर्वसाधारणपणे थोडे आपण बाजूला ठेवले पाहिजे.
या देशाचं नेतृत्व संपूर्ण जगाला दैदिप्यमान करून सोडणारं असं नरेंद्रजी मोदींचं नेतृत्व तुमच्या माझ्या सर्वांच्या भाग्याने या देशाला गेली 10 वर्ष लाभले. सुरुवातीला ते निवडून आले त्यावेळी त्यांच्याकडे बघण्याचा नजर आणि आज 125 देशांचं नेतृत्व करणारे नरेंद्रजी मोदी हे आजचे, आणि यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी रात्रंदिवस कष्ट करून नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं ध्येय जर तुम्ही आम्ही उराला बाळगलेलं प्रामाणिक असेल तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांना भरघोस मतानं निवडून देणं तुमचं माझं सर्वांचं कर्तव्य आहे. कारण दादांना निवडून दिल्यावरच दादा त्या ठिकाणी भाजपच्या बैठकीत हात वर करणार आहे, संसदेत हात वर करणार आहे आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या पंतप्रधान पदावर शिक्कामोर्तब होणार. त्यामुळे या निवडणुकीत वेगळ्या नजरेतून आपण बघू. दादा, आनंदाची एक बातमी सांगतो. मी आपल्या फडणवीस साहेबांना आणि शिंदे साहेबांना खरीपात माझे शेतकरी भाजून निघाले ते तालुका अडचण एवढं फक्त बोललो, एक एक चार ओळीत फक्त. आज 150 कोटी रुपयाचं आमचं वाटप झालं या आठवड्यात. आणि अजूनही जेवढे तुमचे फॉर्म तालुक्यातील येतील, एक फॉर्म असा राहणार नाही त्या फॉर्मला पैसे मिळाले. फक्त कार्यकर्त्यांनी प्रत्येक शेतकऱ्याचा फॉर्म भरणं, KYC त्याची काढणं, त्याला मार्गदर्शन करणं हे तुम्ही काम करा. हे शिंदे फडणवीस अजितदादाचं सरकार ह्या सांगोला तालुक्यासाठी आतापर्यंत त्यांनी कधीही एक रुपया कमी पडू दिलेला नाही. सर्व पक्षाचा आपल्यावर अतिशय प्रेम आहे आपल्या तालुक्यावर, आणि म्हणून स्थानिक कुठल्या पक्षाबरोबर चढाओढ अजिबात खेळायची नाही. कोण स्थानिक विरोधक आपला जो असेल, काय चिडवलं काय बोलला त्याला नमस्कार करा. त्यांना सुद्धा आम्ही आव्हान करणार आहोत की आमदारकीच्या लढाईला तुम्ही तयारच आहे, आम्ही तयार आहे, ती लढाई आपल्याला खेळायचीच आहे. पण आज ह्या देशाच्या निवडणुकीसाठी त्यांनी सुद्धा आपल्याला मतदान केलं पाहिजे असं आपण त्यांना आव्हान करू. त्यांच्या पुढे नम्रतेने जावं आणि मत मागू त्यांचं सगळ्यांचं. आणि सांगोला तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य मी दीपक आबा भाजपचे चेतनसिंह केदार साहेब, अतुल पवार आहेत, सगळे कष्टानं राबणारी पळणारी माणसं आहेत. आता इथून ते आबा दीपक आबाकडे जाणार. आबा निवडणूक खेळायला तुम्हाला सगळ्या शिस्तबद्ध जिथल्या तिथं आबा सगळे मॅनेज करते, त्यामुळं आपण सगळ्यांनी व्यवस्थित निवडणूक पार पाडू. कुठेही या निवडणूक गलथानपणा आळस तुमच्या पायापुरतो करू नका. तुम्ही म्हणणार बापूच्या वेळी बघू की, अरे इथं मागं पडल्यावर कशा बापू तर अर्ज भरायला जातोय का, मला याड लागलं हे अर्ज भरायला. तुम्ही इथं मतात देखील दिलं तरच अर्ज भरणार, भरणार नाही काय, एकदा ठरवा हात वर करू. म्हणून इथं कष्ट घ्या, राबा. मग उद्या मी अर्ज भरेन ना तर दीपक आबा अर्ज भरेन, ते आम्हा दोघातलं तुम्ही काय त्या भानगडीत कवा पडायचं नाही. बंद खोलीत आमच्याही बसतो, आमच्या सगळं ठरवतोय. आतापर्यंत 4 वर्ष ठरवलंय, त्यामुळे उगाचच उठायचं काय तर बोलत बसायचे बंद करूया. आणि चिकाटीनं मन लावून सगळ्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना निवडून आणण्यासाठी प्रामाणिक कष्ट करूया. दादा इथं आले, शब्दानं दादांचं स्वागत करतो आणि मीच दादांना विनंती करतो की आपण दोन शब्द बोलावे.
आपण सर्वजण या ठिकाणी शहाजी बापू पाटील साहेबांच्या विनंतीवरून या ठिकाणी आला. आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याकरता आलेले दादा आणि मालक भाऊसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व माझे सहकारी, मी आपल्याला जे आता बापूंनी विनंती केलेली आहे की ही निवडणूक या सांगोला तालुक्याच्या इतिहासासाठी महत्वाची आहे, भविष्यासाठी महत्वाची आहे. कारण आपण भविष्यात तुम्ही पुढे गेल्यानंतर तुम्ही सर्वांनी काय केलं तर बाबा आम्ही अमकी तमकी लढाई एवढ्या जोमाने लढलो तेव्हा सांगोला तालुका हिरवागार पूर्णपणे करू शकलो. आणि ह्या इतिहासात आपल्या प्रत्येकाचं नाव नोंद करणं गरजेचं आहे. मग तुम्ही छत्रपतींच्या इतिहासात बघितलं असेल तर बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, आज त्या ठिकाणी संताजी धनाजीपासनं पार जीवा महालापासनं सगळ्यांची नावं त्या ठिकाणी तुम्हाला हिरोजी फर्जंदपासून सगळ्यांची नावं आहेत. तर प्रत्येकाने सांगोल्याचा इतिहास लिहिताना बाबा मी ही भूमिका पार पाडली, कुठंतरी त्याला चावडीवर सांगता आले पाहिजे, कुठंतरी चौकात सांगता आले पाहिजे, भाषणात सांगता आले पाहिजे. या हिराने या ताकदीने आपण ही निवडणूक लढवायची. निवडणूक कोणाला पाडण्यासाठी नाही, आपली अर्धवट कामं, आपल्याकडे आलेलं पाणी हे पूर्णत्वाला नेणं, नीरा देवघरचं पाणी पूर्ण जाणं, उजनीचं पाणी या ठिकाणी 2 TMC पूर्णत्व आणून या ठिकाणी शिवारापर्यंत नेणं, हे सगळ्यांची तुमची आमची सर्वांची जबाबदारी. आणि हे जबाबदारी पेलण्याकरता आज ही निवडणूक आहे. कमळाच्या चिन्हावर आपण सर्वांनी मतदान करून घ्यायचे, करायचे, या दोन्ही गोष्टी पार पाडायच्या, एवढीच नम्र विनंती करतो. मी आदरणीय दादांना विनंती करतो की आपण बोलावं.
7 मेला आपली माढा लोकसभेची निवडणूक आहे. आपले आज खासदार असणारे, ज्याला इंग्लिशमध्ये सिटिंग म्हणतो आपण, खासदार रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर, गेल्या निवडणुकीमध्ये मी आणि शहाजी बापूंनी एक दिवशी ठरवलं, त्यांचे वडील खासदार होते आणि खूप लोकप्रिय खासदार होते, तर त्या खासदाराचा मुलगा आहे लक्षात राहण्यासाठी पूर्ण नाव आपण घ्यायचं, रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर, म्हणून हा हिंदूरावचा मुलगा आहे म्हणून. आता नव्याने आणखीन एक जोड झालेली आहे की ज्यामुळे गावोगावच्या महिला ज्या अनेक कारणाने मतदान मोदींना करणार, त्यातलं त्याच्या एखाद्याने शिरपेचामध्ये एक आणखीन पीस खोवलं गेलं, ते म्हणजे आपण आपल्या नावामध्ये आईचं नाव लावायचं. तेव्हा आता रणजितसिंह निंबाळकरांचा उल्लेख करताना खासदार रणजितसिंह मंदाकिनी ना, मंदाकिनी हिंदूराव नाईक निंबाळकर असा त्यांचा उल्लेख करायला लागला. त्यांच्या 7 तारखेला होणाऱ्या खासदारकीच्या निवडणुकीसाठी आपण सर्व ठिकाणी सर्व पक्षीय किंवा आपण असं म्हणू की महायुतीतले सर्व घटक यांच्या एकत्र बैठका घेऊन आपापसातला संवाद कसा साधायचा, थोडक्यात एकमेकावरची चिडाचिड रुसवाफुगवी ही कशी होता कामा नये, त्या दृष्टीने सर्व दूर विधानसभा लेवलला अशा बैठका करतो. थोडा आज टाइम टेबल असं चुकलं की 4च्या ऐवजी 3 विधानसभा करू म्हणजे नीट होईल वाटलं, अदरवाईज 4 होत्या, नंतर वाटत लागले असते. मग माझं आणि मालकाचं असं झालं की चौथी माळशिरस पुढच्या आठवड्यात करू, पण 3 सुद्धा थोडं अवघड असतं, त्याचं कारण काही नेत्यांच्या घरी जायचं असतं, त्या नेत्यांना काहीतरी बोलायचं असतं. जसं आता आबांनी असं म्हटलं की जवळ्याला तुम्ही या, आता याच्या पुढे मी माळशिरस लावलं असतं तर जवळा करून माळशिरस शक्य झालं असतं. आणि त्यामुळे सकाळी पहिल्याच प्रवासामध्ये थोडा जास्त वेळ गेला करमाळ्यामध्ये आणि त्यातून मला इथे यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल पहिले मी क्षमा मागतो. मी आल्यानंतर असा आग्रह धरला की बापू बोलतील आणि मी बोलेल, याचं कारणच असं की एकूणच महिन्याभरामध्ये कमी वेळात सभा कशा संपतील, कमी वेळात बैठका कशा संपतील, कमी वेळात कार्यक्रम कसे संपतील आणि त्यातून अधिक लोकांना भेटायला कसा वेळ मिळेल.
मी एक दोन मुद्दे, लोक काय विचारतात, आपण काय म्हटलं पाहिजे, एवढं बोलून माझं बोलणं संपवणार आहे. तर त्याआधी आपल्या एकूणच कार्यक्रमाला वेळेत संपवण्यासाठी जसं मी आग्रह धरला की पुष्पगुच्छही नको, हारही नको, शालही नको, नारळही नको, का तर आपल्या घरामध्ये कशासाठी स्वागत करतात. मी गमतीने म्हणतो की मला कोल्हापूरचा निवासी असून सुद्धा पुण्याची निवडणूक लढवायला सांगितली आणि गेले 4 वर्ष 4.5 वर्ष मी पुण्यात असतो. 20-20 22-22 दिवस मला कोल्हापूरला घरी जाता येत नाही. तर मी जेव्हा घरी जातो तेव्हा बायको मला पुष्पगुच्छ देत नाही ना, का देतो? स्वागत आहे तुमचे, खूप दिवसांनी घरी आला. तर घरात जसं बायकोने पुष्पगुच्छ देणं हे अपेक्षित नाही, तसं आपल्या बैठकांमध्ये किंवा सभांचं ठीक आहे, सभांना खूप मोठ्या प्रमाणावर जनरल पब्लिक आलेलं असतं आणि त्यांना आपल्या नेत्यांचं स्वागत केलेलं वगैरे आवडत असतं, तो भाग वेगळा. आणि म्हणून मी आग्रह धरला की कुठलंही पुष्पगुच्छ हार वगैरे नको. आता इथून जाताना मी जवळजवळ प्रत्येकाला एक एक्लेअरचं चॉकलेट देणार. चॉकलेट शुगर आहे का? साखर आहे का? नाही ना, दोन देणार. तर चॉकलेट देणार म्हणजे काय, तर आगामी महिनाभर आपण सगळ्यांनी घरातलंच 2 चिमूट साखर तोंडात टाकून बाहेर पडायचं, कारण महिनाभर तोंडामध्ये साखर म्हणजे काय. नमस्कार, कोणी काही तरी मला नमस्कार केला लागेल, मी तुला सांगतो, कोणी काही बोललं, आता थोडा याला आणखीन का उशीर झाला तर टेंभुर्णीला जो मेळावा होता तो अतिशय उत्तम झाला. 500 संख्या अतिशय चांगली माझी मांडणी झाली. ती इतकी चांगली मांडणी झाल्यानंतर एक विरोधक जो पाठवला होता तो झाला अस्वस्थ, अरे बाबा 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 यांनी फारच प्रॉब्लेम मांडलं. मग त्याने उठला, म्हणाला तुम्ही म्हणताय की मोदी यांनी असं तसं तसं तसं, पण ते माझ्या प्रश्नाचं काय, तो काय म्हणतो त्यालाही कळत नव्हतं, मलाही कळत नव्हतं. आणि टीव्हीवाल्यांना ते हवंच होतं, त्यामुळे ते लगेच धावले, त्यांचं चित्रीकरण केलं. आपले कार्यकर्ते धावले, म्हटले इथे काय तोंडात साखर, अरे त्या काकाला घेऊन बसा, काय त्याचं म्हणणं आहे का. मग आला तो नॉर्मल आणि म्हणाला की काय झालं, मी ते एक अष्ट काय कुठले तरी आयुर्वेदिक वनस्पती लावली, मग ती पुण्यातल्या एका व्यापाऱ्याने घेतली, पण ते माझे पैसेच दिले नाही. त्याचा आणि मोदींचा, त्याचा आणि माझा, त्याचा आणि बीजेपीचा काय संबंध आहे? ते पुण्याच्या व्यापाऱ्याला तू विकलं, हा तू मला हे सांग ना, तुम्ही पुण्याला असताना माझे पैसे वसूल करून द्या. ते सोडलं आणि तो झालं, टीव्ही बातमी लागली चंद्रकांत दादांच्या मेळाव्यामध्ये गोंधळ. पण मी विचलित नाही झालो. तर मी रोज सकाळी एक चॉकलेट खातो शुगर, त्यामुळे तोंडात साखर, डोक्यावर बर्फ, जसं आता बर्फ ठेवला म्हणजे पोलीस धावले माझे, मला दोन दोन सिक्युरिटी आहे ना, मला केंद्राची पण सिक्युरिटी आहे, महाराष्ट्रातला एकमेव नेता असा की ज्याला केंद्राची पण आहे राज्याची पण आहे. आणि केंद्राची ती स्ट्रिक्ट आहे, हात लावून तर बघा मला फोटो काढताना असा हातावर तुमच्या फटक्यामुळे 2 दिवस दुखला पाहिजे तुमचा हात. मी त्यांनाही सगळ्यांना बाजूला गेलं, म्हणजे किसी ने उनको हात लगाने का नाही, नाही त्यामुळे तोंडात साखर, डोक्यावर बर्फ, पायाला भिंगरी, रोज 20-25 जण. आणि तुम्हाला मी एक सांगतो की सभा विभागांमध्ये माणसाच्या डोक्यात काही प्रश्न असेल तर ते संपत नाही, कारण तुम्ही बोलता त्याचे किती डोक्यात शिरतं माहित नाही. त्यामुळे घरी जाणं, भेटणं, चर्चा करणं, मराठा आरक्षणावर चर्चा करणं, मग मुसलमानांच्या डोक्यामध्ये जे आलंय की आम्हाला पाकिस्तानात टाकून देणार, त्याच्यावर त्यांच्याशी बोललो. दलितांच्या डोक्यात आलं की ही घटना बदलायला निघाली, त्यांच्याशी बोलणं. रोज 20-25 जणांना भेटल्याशिवाय घरीच जायचं. परवा आपल्याला कळलं असेल, कारण त्याची खूप टीव्हीवर आणि सगळीकडे पब्लिसिटी झाली. पुण्यात आम्ही एका दिवशी 8,000 कार्यकर्ते, एका दिवशी 8,000 कार्यकर्ते, 2.25 लाख घरं आणि 6 लाख मतदार कव्हर केले. संकल्प असा केला होता की प्रत्येकाने दोघांनी नाही फिरायचं, एकच फिरायचं, 25 घरं केल्याच्या घरीच जायचं. एका दिवशी इतका जनसंपर्क आम्ही केला. समोरचा उमेदवार आधारला, त्याच्या बाबतीत पण शक्य नाही, महिना 2 महिने 4 महिने गेले तुला. आणि त्यामुळे पायाला भिंगरी आणि हृदयामध्ये अबकी बार फिर एक बार मोदी सरकार, अबकी बार 400 पार. या अबकी बार 400 पारची मनामध्ये ज्वाला, 400 होना है और 400 में वाडा होना है. आता 400 आले पाहिजे, मग कमी असले म्हणून काय झालं असं नाही झालं. तर अशा प्रकाराने आपण पुढचा महिनाभर काम करायचं. आता मला फक्त एका प्रश्नाचं असूनही एक दोन विचार, मी विचारतो पण उत्तर नाही दिलं ते उत्तर देतो. देशामध्ये पंतप्रधान खासदार किती लागतात? मग 400 वर का? 400 वाला मेडल लावतात लावतात तोच.
प्रत्येक कायदा आपल्या ताकदीवर तयार झाला पाहिजे. ह्याच्या 400च्या वर
आता 353 आहेत, 370 कलम रद्द केला आपण.
तरी बी असली तर कुठे वळवळच चळवळच करता येत नाही 400 पुढे गेली.
हा, मी आज उत्तर देणाऱ्यांना चॉकलेट सगळ्यांना देणार आहे, पण उत्तर देणाऱ्यांना एक कॅडबरी देणार आहे. तर कॅडबरी काकांना लागू झाली, त्यांनी अतिशय परफेक्ट उत्तर दिलं. माझे गुरु असं सांगतात की ताकद इतकी वाढवा, दिलीच लगेच कॅडबरी बघत दिली. माझं पोरगं कसं आहे, तो म्हणाला की राजकीय नेते घोषणा करतात आणि व्यवहारात आणत नाहीत, त्यामुळे लोक म्हणतात हे झाले थापा मारतात. ते माझं पोरगं असं आहे की त्याने उत्तर बरोबर दिलं की लगेच हातात आपलं. काका पण कसे बघा, नातवासाठी खिशात ठेवते इथे.
पोरगा एअरफोर्स मधला 1.5 लाख पगार आणि हे काय मला 2 लाख
त्यामुळे काकांचं नातवावर फार प्रेम आहे. मुद्दा असा आहे की काकाने अतिशय परफेक्ट उत्तर दिलं. काकांचं विश्लेषण बरोबर आहे की माझे गुरु सांगतात की ताकद इतकी वाढवा, ताकद इतकी वाढवा, ताकद इतकी वाढवा की जी वापरावीच लागणार नाही. काय कळलं? ताकद इतकी वाढवा की ती कधी वापरावीच लागणार नाही. तर काकाने बरोबर उत्तर दिलं, इतकं खासदार असलं पाहिजे की जवळ कोणी फिरतच कामा नये. काय काका? 2014ला मोदीजी खासदार झाले, आता 24, 10 वर्षात या देशामध्ये एकही जातीय दंगा झाला नाही. हो काय झाला? 10 वर्षात या देशामध्ये एकही बॉम्बस्फोट झाला नाही. ताकद इतकी वाढवा की जी वापरावीच लागणार नाही. 2014ला जेव्हा केंद्रात सरकार आलं त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये कमळ चिन्हावरचं बीजेपीचं 122 आमदार स्वतःचे खणखणीत असताना सरकार येईल असं कोणी स्वप्नही पाहिलं नाही. पण मोदी झाले पंतप्रधान, महाराष्ट्रात सरकार आलं. देशाच्या नाही महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये काँग्रेसने सुद्धा, राष्ट्रवादीने सुद्धा, शिवसेनेने सुद्धा, बीजेपीने सुद्धा 100 स्वतःचे आमदार कधीही क्रॉस केले नाहीत. ते 14ला मोदीजी झाले झाले महाराष्ट्रात क्रॉस झाले, 122 झाले. आसाममध्ये सरकार आलं, मिझोरममध्ये सरकार आलं. आणि त्यामुळे अबकी बार 400 पारचा अर्थ असा आहे की काही कायदे असे आहेत की ज्याला 3/4 बहुमत लागतं आणि ताकद इतकी वाढवायची. आता एकदा 400 पारवाला सरकार आलं की मग सांगू, आता सांगोल्यात त्यांनी सांगू, शहाजी बापू आमचे हुशार राजकारणी आहेत, त्यांनी जाहीरपणे सांगून टाकलं की मी पण लढू शकतो, दीपक साळुंके लढू शकतात, तुम्ही काय मध्ये बोलू नका, आमचा आम्ही होऊन घेतो. म्हणजे आता माझं हे म्हणायची सोय झाली की एकदा मोदीजी झाले की शहाजी बापू झाले असं मी म्हटलं की गडबड होणार. एकदा मोदीजी झाले, चला मी जपून शब्द वापरणार, एकदा मोदीजी झाले की सांगोला क्लिअर, त्यांच्याच भाषेमध्ये बापू काय किंवा आबा काय, सांगोला क्लिअर ना. 400 पार नंतर आपोआप खाली म्हणतील की विधानसभेला आता पुढे नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, अबकी बार 400 पार फक्त वरती नाही, इथे 400 पारमुळे महाराष्ट्रात 200 पार, मग जिल्हा परिषदेला काय 70 जागा असतात तर 50 पार, मग नगरपालिकेला काय 28 असतात तर 20 पार, असं होणार की नाही त्याचा प्रभाव. त्यामुळे अबकी बार 400 पार. आता मोदीजींनी 2 अटी घातल्या, तेवढं सांगून मी माझं बोलणं संपवतो. एक अट, मला 14ला 18 कोटी मतं पडली, मला 19ला 23 कोटी मतं पडली, मला 24ला 30 कोटी मतं पाहिजेत.
काय याचा अर्थ होतो? 97 कोटी मतदार आहेत, 50% मतदान झालं तर 50 कोटी होतं, त्याच्या निम्मे म्हणजे 25 कोटी होतं. 25 कोटी हे 50% होऊनही मला 30 कोटी होईल. अर्थ असा की रणजित सिंह निंबाळकरांना केवळ खासदार करायचं नाही, ते गेल्या वेळेला 89,000 मार्जिन होतं, यावेळेला ते 1.25 लाख 1.5 लाखाकडे गेलं पाहिजे, ते मिळून 30 कोटी मतं होतील. त्यामुळे केवळ निंबाळकरांना खासदार करायचं असं नाही, तर हेवी मार्जिनने खासदार करायचं. त्यामध्ये गेल्या वेळेला बापट साहेबांना 3,21,000 मार्जिन होतं, ते ह्यावेळेला काही करून 5 लाख झालं पाहिजे, 5.5 लाख झालं पाहिजे. मोदी अट घातली की मला केवळ 400 पार नको, मला 30 कोटी मतदान. आणि पुढची अट घातली ती बोलून माझं बोलणं संपवेन. ते म्हणाले की हे व्हायला प्रत्येक बूथवर मला 370 मतं पाहिजे. काय लॉजिक? 370 कलम रद्द झाल्यामुळे तुम्हाला खूप आनंद झाला की सगळ्या. 370 कलम सिनेमा लागलाय, कोणाला माहिती आहे का? बघितलाय का कोणी? नसेल तर कुठूनही बघा. किती जणांनी बघितलं 370 कलम सिनेमा? अरे अरे बाबा, उद्याच्या उद्या बघा, उद्याच्या उद्या बघा, गाजतोय सिनेमा. ज्या सिनेमामध्ये असं लक्षात येईल की ह्या अवघड होतं, 75 वर्षात कोणाला जमलं नाही, मेजॉरिटी नसल्यामुळे अटलजींना पण जमलं नाही, पण मोदीजींनी अमितभाईंनी केलं. आणि मग आता जर काश्मीरमध्ये गेला, 7 मे झालं की लगेच पोरगा कुठे सर्व्हिसला लागला, कुठे कुठे आहे? तुम्हाला ना मुलगा कुठे? हा कोणी तो मुलाने, तुम्ही नाही हो, मुलगा आसामला की नाही. तर 7 मेला निवडणूक झाल्यानंतर काश्मीरला जायची ट्रिप ठरवा. कुठलंही आता तिथे बंधन नाही, कुठलंही बंधन नाही. मोठ्या प्रमाणावर जातात लोक, 5-5 वर्ष बंद होत्या तर सगळ्या सुरू झाल्या. मोदीजी म्हणाले की जर 370 कलम मी रद्द केल्यामुळे एवढे खुश झाला, काश्मीरला म्हणतात प्रत्येक बूथवर, प्रत्येक बूथवर 500 मतदान होतं, निम्म हजारच्या निम्म, त्याचं 370 होतं, 72%. प्रत्येक बूथवर मोदीजी 370 मतं मागतायत, ती काही घरात बसून मिळणार आहेत? तर ती मिळण्यासाठी निम्म मतदान महिलांचं असतं, त्यांना कॉन्टॅक्ट करायला लागेल. एक दोन महिलांशी संबंधित मोदीजींच्या योजना असं सांगा की ज्यातून महिला सद्गतीत झाल्या, खूप खुश आहेत आणि नवऱ्याला म्हणतात की तो बाई कोणाला मतदान करा ते करा, मी मत नाही करणार, असं महिला म्हणतात. याला दोन योजना अलीकडच्या काळातल्या, ती उज्ज्वला गॅस पर्यंत जाऊ नका, दोन योजना सांगा. महिला बचत गटाचं व्याजदर खूप कमी केला, जनधन खातं 68 कोटी ओपन झाली, हा ST प्रवास निम्म्या भरात झाल्यामुळे बसमध्ये बसायला जागा नाही पुरुषांना. उठ सूट आमची वहिनी चालली माहेरी. मग पुरुष म्हणाले आता मतदानच करणार नाही. सार तुमच्या 50% भाड्यामध्ये सवलत मिळाली, चालते झाली माहेरी. गमतीचा भाग सोडा, महिलांना प्रचंड आनंद झाला 50% मध्ये ST मिळालं. आणि आता ज्याचा उल्लेख मी रणजितसिंह निंबाळकरांचा उल्लेख करताना केला, नावा असं नाव आलं. तुम्ही महिलांशी ह्या निर्णयाबद्दल गप्पा मारा, त्या अशा डोळ्यातून पाणी येतं. मी जाहीरपणे मान्य करतो की माझी बायको ही अत्यंत रॅशनल, रॅशनलचा अर्थ असा की अतिशय समतोल, त्याशी एकदम आपण म्हणतो एक्साइट हो वा असं ती कधी नाही, ती खूप मोठी ऑडिटर आहे. पण ज्या दिवशी माझ्या बंगल्यावरची पाटी बदलली गेली, पाटी काय लागली, चंद्रकांत इंटू ब्रॅकेट दादा सरस्वती बच्चू पाटील. आणि त्याचा फोटो जेव्हा मला आला आणि तिला गेला, तिने मला फोन उचलला आणि म्हणाला की हे मोदीच करू लागले. 141 कोटी लोकांच्या एका क्षणात डोक्यात उतरवायचं की उद्यापासून आईचं नाव लावायचं. तो कायदा झाल्यापासून दुसऱ्या दिवसापासून जन्मलेल्या बाळाला बर्थ सर्टिफिकेट आईच्या नावासहितच मिळतं. अपवाद नाही आहे, मिळतं. म्हणजे आम्हाला नाही आईचं नाव चालत नाही. तुम्हाला आम्हाला सुद्धा येत्या वर्ष दिवसात तो कालावधी दिला जाणार आहे. आपल्या सगळ्या डॉक्युमेंटवर आईचं नाव टाकायचं आहे, रेशन कार्डवर टाकायचं आहे, आधार कार्डवर टाकायचं आहे, पॅन कार्डवर टाकायचं आहे, बँक पासबुक टाकायचं आहे. तुम्ही जा आणि ग्रामीण भागातल्या 4 महिलांशी या निर्णयावर बोला, त्याच्या डोळ्यातून पाणी येतं. अरे बाबा, घरात आमची स्थिती अशी की काही व्यवहार व्हायचा म्हटलं तर नवरा म्हणतो, हे तुला काय कळतंय. पण इथं तर आता तू सगळ्यांच्या नावामध्ये माझं नाव येणार, अर्ध STचं भाडं मध्ये मी माहेरी जाते. जून पासून 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मुलींना मेडिकल इंजिनिअरिंग सहित सगळं शिक्षण माफ. आता मुलीला फी भरली नाही म्हणून क्लासमधून काढलं जाणार नाही आणि 4 वेळा काढल्यामुळे अपमान झाल्यामुळे आत्महत्या पण ती करणार नाही. म्हणजे 500 पैकी 250 मतदान महिलांचं जे होईल त्यातलं 175 200 175 200 तुम्हाला मिळणार आहे. जर जायला लागेल, भेटायला लागेल. 3 घटक आणखी असे आहेत की ज्यावरती तुम्हाला खूप मेहनत घ्यायला लागेल. एक मुस्लिम मतदान, त्याच्या डोक्यामध्ये भरवलंय की आपको पाकिस्तान में भेजेंगे. त्यांनी सांगितलं की पाकिस्तानची लोकसंख्या 16 कोटी, भारतातल्या मुसलमानांची संख्या 23 कोटी. 23 कोटी मुसलमान काय पाकिस्तानात टाकायचे? तो कायदा झालाय, तिथून जे हिंदू पळून आले, निर्वासित करून राहतात, त्यांना रेशन कार्ड नाही, मतदान नाही, त्यांना नागरिकता देण्याचं आहे, तुमचं काढण्याचं नाहीये. सांगायला लागेल. दलितांना सांगितलं जातं की घटना बदलणार, तर सांगायला लागेल की अरे बाबा, घटना बिटना बदलण्याचा विषय नाही आहे. मोदीजींनी 26 नोव्हेंबर हा घटना दिन घोषित केला आणि प्रत्येक गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये घटनेचं पूजन करावं लागतं. ते मोदीजी कसं काय तुम्हाला घटना बदल?
घटना बदल हा शब्द चुकीचा आहे, घटना दुरुस्ती म्हणायचं. मग मोदीजींनी 2 दुरुस्त्या केल्या, 33% महिलांना आरक्षण दिलं. ते दुरुस्तीचा अर्थ काय नव्हतं ते आणलं. महिलांना 33% आरक्षण नव्हतं आणलं. ती दुरुस्ती करावी की नाही करावी? महिलांना द्यावं की नाही? 10% गरिबांना नोकऱ्यांमध्ये आरक्षण आणलं, करावं की नाही करावं? अशा सुधारणा केल्या त्यांनी. इंदिरा गांधींनी 75 साली सुधारणा केली आणि 19 महिने 20 लाख लोकांना जेलमध्ये टाकलं, आणीबाणी आणली, हुकुमशाही आणली. अशी मोदींनी नाही आणली. हे दलित माणसाला जाऊन सांगायला लागेल, महिलेला जाऊन सांगायला लागेल, मुसलमानाला जाऊन सांगायला लागेल, मराठ्यांना सांगायला लागेल. अरे बाबानो, पहिल्यांदा महाराष्ट्रात आरक्षण कोणी दिलं? देवेंद्रजींनी दिलं. मग दिलेलं घालवलं कोणी? उद्धव ठाकरेंनी घालवलं. पुन्हा दिलं कोणी? एकनाथ शिंदेने दिलं. इतकं साधं सांगा ना त्याला. दिलं देवेंद्रजींनी, आधीच्या कोणा मराठा मुख्यमंत्र्यांनी दिलं नाही. मग गेलं उद्धवजींच्या काळामध्ये, पुन्हा आला एकनाथ शिंदेच्या काळामध्ये. हे गावगावून सांगायला पाहिजे जे त्या ठिकाणी म्हणतायत किंवा आम्हाला आरक्षण मिळालं नाही, आरक्षण मिळालं नाही. मला असं वाटतं की हे भिंगरी लावून फिरल्याशिवाय होणार नाही. म्हणजे हात जोडून आपल्या सगळ्यांना विनंती आहे. शहाजी बापू तर तुमच्या काय म्हणतात गळ्यातला ताईत असल्यामुळे तरी तुम्हाला एकदम भावनेला हात घातला की जर मार्जिन लोकसभेला मिळालं नाही तर विधानसभेला मी फॉर्म भरणार नाही. सगळे लागले गावाला. त्यामुळे मी भावनिक अपील करत नाही. मी एवढंच म्हणतो की आपल्याला जर आपापल्या विधानसभांमध्ये चांगलं मार्जिन मिळालं तर यांचं मार्जिन वाढेल, पण आपल्याला विधानसभा सोपी होईल ना, आपल्याला झेडपी सोपी होईल, आपल्याला नगरपालिका सोपी होईल. आपण सगळेजण अतिशय चांगलं कामाला लागूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.